राज्यात उन्हाचा चटका चांगलाच वाढलेला आहे. राज्यातील बहुतांश भागात तापमान 40 अंशाच्या दरम्यान पोहोचले आहे. तर राज्यभरात ठिकठिकाणी ढगाळ वातावरणासह वादळी पाऊस झाला आहे. हवामान विभागाने आज म्हणजे 26 एप्रिलला आणि उद्या राज्यातील काही भागात उष्णतेची लाट आणि काही भागात वादळी पावसाचा इशारा दिला आहे. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे आणि मुंबई जिल्ह्यात काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा पुढील 5 दिवसांसाठी कायम ठेवला आहे. तर काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला आहे. तर आज धुळे, नंदुरबार, जळगाव, मध्य महाराष्ट्रातील नाशिक, नगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, अकोला, अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडाटासह वादळी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.